Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
3 दिवसाचा स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा कार्यक्रम श्रीगोंद्यात अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात आणि शेतकरी असेल, ग्रामीण भागातील जनता असेल आणि तरुण यांनी त्या ठिकाणी निवडणूक हातात घेतली अशा प्रकारचं सर्वदूर चित्र दिसलं. रात्रीच्या 2-2, 3-3 वाजेपर्यंत संपूर्ण गावातली ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील आणि तरुण असतील, शेतकरी असतील, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी बरोबर असलेल्याचं चित्र गावगावच्या सभेमधून त्या ठिकाणी संवाद यात्रेत जाणवलं. तालुक्यातील विविध प्रश्नांना हात त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी घातला आणि या जनसंवाद यात्रेमध्ये महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे जेवढे घटक होते ते सर्व उत्स्फूर्त अशा पद्धतीचे एकत्र आलेले आपण तालुक्यातील जनतेने पाहिले. आता या निवडणुकीचा जो नूर आहे हा एकतर्फी त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेला आपण पाहतोय. विविध पक्षाचे लोक पक्षविरहित भूमिका घेऊन या निवडणुकीमध्ये सामील झालेले पाहिले. असं होत असताना आपण पाहतोय की प्रमुख कार्यकर्त्यांना जवळ करून त्यांनी केलेले कामं याची आठवण करून देऊन आणि त्यांचं काहीतरी त्यांना मलिदा देण्याची या ठिकाणी रणनीती समोरच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी केलेली आपल्याला दिसती. कुठं आमरसाच्या माध्यमातून असन, कुठं मटण दारूच्या माध्यमातून असन, अशा प्रकारे लोक जवळ करण्याचा त्यांनी प्रयत्न चालवलेला होता, परंतु तो सुद्धा फेल झालेला आहे. त्यांच्या जेवणावळीकडे लोकांनी पाठ फिरवलेली, स्वाभिमानी जनता एकवटलेली आणि जे लाचार आहेत, जे पॅकेजवर चालणार आहेत, अशीच लोक त्यांच्याबरोबर राहतील आणि ती फार त्यांची टक्केवारी फार नगण्य अशी टक्केवारी. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव असतील, दलित समाजाचे बांधव असतील, त्या ठिकाणचे शेतकरी असतील, जे जे म्हणून वंचित असे राहिलेले घटक आहेत ते सर्व भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एकवटलेले आपण पाहतोय. म्हणून हा उद्याचा निकाल हा जनशक्तीचा निकाल असणार आहे आणि धनशक्तीचा अभूतपूर्व असा पराभव झालेला या नगर दक्षिणेत अहिल्यादेवी नगरमध्ये आपल्याला या मतदारसंघात झालेला दिसेल. कितीही शक्तीचा आणि बळाचा वापर केला तरी त्याला स्वाभिमानी नागरिक आणि स्वाभिमानी जनता बळी पडणार नाही असं सर्वदूर चित्र दिसतंय. या नगर दक्षिणेच्या कर्जत जामखेड असेल, पाथर्डी शेवगाव असन, राहुरी असन, श्रीगोंदा तालुका असन, नगर शहर असन, नगर तालुका असन आणि पारनेर, सर्वदूर अशी एक प्रचंड अशी नैराश्याची तिथं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात नैराश्याची अशी लाट तयार झालेली आहे. आणि म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता, एक सामाजिक चळवळीतलं नेतृत्व आणि एक सामान्य माणूस, सामान्यांसाठी झटणारा आपला नगर दक्षिणेचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस, अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं आहे. आणि म्हणून उद्या किती दडपशाही, दंडीलशाही केली आणि भारतीय जनता पार्टीने वेगवेगळे त्या ठिकाणी जरी प्रयोग केले तरी ते सपशेल फेल झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि बहुमताने, प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी या नगर दक्षिणेचे होणारे खासदार निलेशजी लंके साहेब हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास त्या ठिकाणी मला वाटतोय.